youtube फॅमिली नमस्कार, मी khandeshimavdhi. माझ्या youtube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन. ऐकायला येत नाही त्यांना ऐकायला. राही मना दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है. आई आमची जयश्रीताई असेल ना, आमची जयश्रीताई असेल. जयश्रीताई, काल मी फोन नाही घेतला, चालू लाई मग फोन तुमचा मला उचलता येत नाही, त्याच्यामुळे मला माफ करा, सॉरी. आणि आमच्या जयश्रीताईनीच लाईक केलं असेल हे, कारण की मैत्री असावी अशी घट्ट विश्वासावर मैत्री असावी. विश्वास फार मोठा. आता त्या राहतात कुठे मुंबईला, आम्ही राहते माझ्या गावाला खानदेशमध्ये, म्हणजे धुळ्यामध्ये, नाशिकमध्ये. तरीसुद्धा मैत्री एवढी पक्की आहे त्यांची आणि आमची की आमची फोनवर सुद्धा बोलणं होतात. मेघाताई, मी बघितलं नाही त्यांना, त्या ताईंना, ज जयश्री ताईंना, त्यांनी मला प्रत्यक्ष बघितलं नाही. त्यांनी तरी मला लाईव्हवर बघितले, पण मी प्रत्यक्ष त्यांना बघितलेले नाही आहे. त्यांचे फोन वगैरे येतात पण व्हिडिओ कॉलाच्या माध्यमातून नाही येत. अरे सगळे ब्लॉक करून टाकलेले. आता ते मला ब्लॉक कसं काढायचं तेच समजत नाही. आता जावं बी तर कोणाकडे जावं, ब्लॉक झाले लोकांना कसं काय काढायचं. आता मला youtube चॅनल मुलीने उघडून दिलं होतं, मुलाला कळत नाही त्याच्यातलं काही, की ते ब्लॉग कसे काढायचे ते त्याला कळत नाही. आता मेन बात अशी झालेली आहे, तर मुलगीची वाट बघावं लागेल मला, मुलीची. ती जोपर्यंत येत नाही. आता लग्न आहे, लग्नाला ती बाचीच्या लग्नाला येईलच माझ्या मामाच्या मुलीच्या तिच्या, तर तेव्हा तिला सांगाल, बाई मेहरबानी करून मला सगळे जेवढे ब्लॉक झालेले आहेत तेवढे सगळे काढून दे. बरोबर आहे ना? एवढं लांब बिचारे येतात त्या ज ज जयश्रीताई, त्यांची माझी आत्ताच हे ओळख झाली बिचाऱ्यांची, ते बी मला लाईव्हच्या माध्यमातून झाली. आणि त्यांनाच ब्लॉक करून टाकलं हरामखोरांनी. त्यांना ना मॉनिटर पद दिलं असतं, पुरवलं असतं जयश्रीताईला. त्यांचा मेसेज मला माझ्यापर्यंत येतच नाही, मला दिसतच नाही त्यांचा मेसेज. आता अमित नालायक हरामखोर, त्याला येऊ दे आता. काय तुला ती जयश्रीताई मेसेज करत होती, तुम्हाला बोलला का नाही म्हणाल? हां का त्याला मी दिसत नव्हती जयश्रीताई, काय माहिती. आली होती का माझी मम्मी? आज माझी मम्मी आली होती खोटाडी. मम्मीचं नाव सांगते सांगते मम्मी येत नाही, काय येत नाही, काय मम्मी आली नाही, काय नाही, स्वतः गायब होऊन गेली. लाईक करत नाही, काय करत नाही. लाईक तरी करते का? लाईक करते? लाईक कर आता, लाईक कर, लाईक ठोक, नाही तुझा मेसेज वाचणार नाही मी निकिता. तू लाईक कर. एक तर पहिलेच ते हरामखोरांनी जेवढे माझे लाईला येणार लोक आहेत ना, तेवढं सगळ्यांना ब्लॉक करून ठेवलेले आहेत. ये हा ये कोण हरामखोर आहे कोणाच तो ब्लॉक करणार आहे साले.
मावशी मी येते ना. काय येते तू? लाईक तरी करते का? आता तुझा लाईक आहे का माझ्यापर्यंत? नाही लाईक आलेला. मग तर जर लाईक तर पाहिजे ना. नुसती कमेंट वाचायला लावती, नुसती कमेंट वाचायला लावती आणि लाईक अजिबात करत नाही. दोन नंबर दोन, आता काय दोन नंबर, एक नंबर बी नाही ते, फक्त एक नंबर माझ्या मैत्रिणीचा आहे तो वरती शिशीवरती. अगं मी असं सांगत होती की एखादी जर वाट चुकलो आपण, एखाद्या रस्त्याला जर आपला खतरा आहे तर त्या रस्त्याला आपण जाणं बंद करतो. पण का जाणं बंद करतो की कायमचंच जाणं नाही बंद करत आपण. जायला पाहिजे थोडंसं खतराचं खिलाडीचं असताना मोल तो अंग घ्यायला पाहिजे माणसाने, तरच माणूस पुढे जायला जायला शिकतं ना. मी का लाईक बघ काय बघा, आता सुद्धा तुझा लाईक आलेला नाही आहे. आत्ता पण दोन नंबरचा लाईक तुझा नाही माझ्यापर्यंत आलेला, तू लाईक नाही करत, त्याच्यामुळे सॉरी, मी तुझी कमेंट नाही वाचणार. तुझा लाईक जोपर्यंत दोन नंबरचा लाईक माझ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत मी तुला तुझी कमेंट नाही वाचणार. निकिता. राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, तो अपना साथी है, सुख आता है जाता. कशाला नंतर दिसल? लगेच दिसतं मला ते, लगेच दिसतं, नंतर दिसत नाही. तुझं लाईक माझ्यापर्यंत आलं नाही. आता मग एक लाईक काढून घेतलं जयश्री त्यांनी पण लाईक काढून घेतलं त्यांचं, बघितलं का? जयश्री त्यांनी पण त्यांचं लाईक काढून घेतलं, तू पण तुझं लाईक काढून घेतलं. आता झिरो बजेट आहे, झिरो झिरो बजेट तुझं. आता टाकतो बरं तुझं लाईक. हा जयश्री ताई तुम्ही लाईक करा, काढून घेतलं बरं. नाही, जयश्री ताईंनी बी काढून घेतलं त्यांचं लाईक. जयश्री त्यांनी त्यांचं लाईक का बरं काढलं काय ती? लाईक करा जयश्री ताई, लाईक करा, लाईक लाईक ठोको. मला तर तुमचं काही समजतच नाही बाबा, तुम्ही लाईक करता किंवा नाही करतात. आता ते लाईक होतं ते बी काढून टाकलं. हां आता आलं, जयश्री ताईचं आलं असेल ताई. थोडा वेळ घेते मी, थोडा वेळ घेईल साडे दहापर्यंत. काय की आमच्या इथे पा आमच्याकडे पाणी नाही आलेलं आहे. तुझं आल तुझं आलंच नाही. तू तू केलं का आता? तू केलं? काढ बरं परत, काढ बरं. तू केलं का? हे काढून टाक आणि परत कर. मी खोटं नाही बोलत. हा तू आता तू केलं म्हणती ना, मग हे काढून टाक बरं, तू हे काढ बरं. समज तू जर हे काढलं तर मग समजून घे तुझं असेल, जयश्री त्यांनी काढून टाकलं असेल. काढ बरं, हे काढ. काढलं का नाही? आहे ते तर एक तिथेच. मग तू लाईक नाही केलं मग. नाही तिथं आहे एक, एक आहे जयश्री जायचा. मग हा जयश्री जायचा असेल, तू लाईक नाही केलंय मग. तू लाईक नाही केलं, तुझं लाईक माझ्यापर्यंत नाही आलंय.
करा बरं पटापट लाईक करा सगळ्यांनी. हां, आत्ता आलं, आत्ता आलं. मी कली का काढलं नाही. अच्छा, काढलं नाही का? आता आलं, आता आलं, आलं, आलं. दोन आले, दोन. आता तुझं आलं. सहा जण आहे, सहा जण. लाईक करा रे. कोण हरामखोर असतील रे ब्लॉक करणारे? माझे लाईला येणारे सगळ्यांना ब्लॉक करून ठेवलं चालले हरामखोरांनी. हा, काय मिळतं तुम्हाला? काय मिळतं अशा काड्या टोचून खाली? काय मिळतं तुम्हाला काड्या करून सनी? काड्या करून काय मिळतं? समजा आता मला अजून बरोबर अजून परत काढून टाकलं बघ. अजून परत काढून टाकलं, आज परत आलं. असं काढलं आलं तर मी मॅसेज वाचणार नाही मॅसेज कोणाची. फक्त मला एकच मॅसेज दिसतोय ते निकिताचा, दुसरा कोणाचा दिसत नाही. आणि मला सकाळी लवकर उठायचं. पाणी आमच्याकडे आज पाणी नाही आलं. उद्या सकाळी आमच्याकडे चार वाजताच पाणी येणार. अकरा वाजेपर्यंत लाईव्ह घेणार मी अर्धा तास फक्त, ओनली ओनली अर्धा तास. साजन साजन पुकारू गलियों में, कभी फूलों में ढूंढू कभी गलियों में, साजन साजन पुकारू गलियों में. असं मस्त काय करायला माहिती का? इंस्टावरती असं गेलं, असं अशी ओढणी घेईल, अशी अशी ओढणी घेईल अशी, म्हणजे ड्रेस न घालता फोटो काढता येतं आपल्याला इंस्टावरती. असं अशी मस्तपैकी घेईल व्हिडिओ. हे बघ, हा ना, आला का नाही? दिसतो का गाऊन? नाही दिसत. अशी कला, अशी कलाकारी पाहिजे माणसाच्या अंगामध्ये कला. त्याला म्हणता खरंच जीवन माणसाचं. जीवन जगले का तर असं काडी लगा रे का हो जीवन को. आता एक काढून टाकला तू निकिता, तुला एक काढून टाकलं. थांब, तू लाईक काढून टाकलं. मी कडी कडी काढलं नाही. मग कोणी काढलं ते लाईक? कोणी काढलं का मग ते लाईक? जयश्री जैन काढलं का? तूच काढलं ना बरं? कभी फूलों में ढूंढू कभी गलियों में, साजन साजन पुकारू गलियों में, साजन साजन.
ते हॅप्पी हॅप्पीने काय विष पाजून सनी झोपून दिला खानदेशी मावशीला. हॅप्पी दादानी काय सांगणार होतं ते बी सांगितलं नाही आणि तथास्तु होऊन गेला तो. चला मग मी बी चालले आता तुमच्या संग घेते राम राम. काय तुम्ही काय बोलत नाही, चालत नाही, निसे शिशीला येऊन बसतात बस. लाईक देतात काढून घेतात, लाईक देतात काढून घेतात. आग लागू त्यांना.